माझं नाव Sarthak प्रसाद शेळके आहे. मी नववीत हार्मनी इंटरनॅशनल स्कूलमध्ये आहे. मी शुभम कम्प्युटरमध्ये Diploma in Tally करीत करत होतो. मला हा क्लास आवडला. मी इकडं मे महिन्यात आलो होतो आणि मला हा क्लास आवडला. सरांनी चांगलं शिकवलं आणि मी पहिले मला काही येत नव्हतं, मग आता मला सगळं येतं कम्प्युटरमध्ये. सरांनी मला आउटलुक, एक्सेल, टॅली ते सगळं शिकवलं आणि मग आता मला सगळं येतं आहे, मी करू शकतो.
बरं, आता मला एक सांग, जसं तुझं फर्स्ट डेपासून तू आत्तापर्यंत जे जॉईन केलेलं आहे, म्हणजे कम्प्युटरचं जे नॉलेज आहे ते कसं तुझ्याकडं पहिलं अ, म्हणजे जे स्कूल लेवलला तुझ्याला जे काय शिकणं शिकायला भेटायचं, बट शुभम कम्प्युटरमध्ये जी तुला ट्रेनिंग मिळाली कम्प्युटरची, ती कशी युनिक होती की बेसिकच होती?
हम्म. युनिक होती ती, मला ती आवडली. त्यांनी मला सगळं नीट शिकवलं, जे आलं नाही ते नीट समजावून सांगितलं.
म्हणजे आता कम्प्युटरचं तुला चांगल्या पद्धतीने तू काम करू शकतो.
हा.
फोटोशॉप असेल, टॅली असेल, एक्सेल असेल, वर्ड, पॉवर पॉईंट, विंडोज हँडलिंग असेल.
हा. हा.
बरं, ओके, सॉरी म्हण ना. <laughs> ओके, तर हे सगळं कन्सेप्ट तुला चांगल्या पद्धतीने क्लिअर होत आहे आणि चांगल्या पद्धतीने कॉन्फिडन्स लेवल वाढले असं वाटतं का?
हा, मला असं वाटतं आता मी काय कॉन्फिडेंटली सगळं करू शकतो कॉम्प्युटरवर काम आणि मला आता सगळं करू शकतो.
आणि आता स्कूलमध्ये जो परफॉर्म करताना म्हणजे समजा जे काही क्वेरीज येत होत्या, जे किंवा समजा क्रिटिकल्स होत्या, त्या आता तिथं गेल्यानंतर म्हणजे कशा युनिक परफॉर्म करतो की इतरांपेक्षा?
हा, युनिक प्र परफॉर्म होतो. जे सगळ्यांना अवघड जातं ते मला सोपं जातं आता कम्प्युटरमधलं.
म्हणजे कसं, एखादं उदाहरण सांगू शकतो का? ट्रेनिंग देण्याची पद्धत कशी वाटली तुला सरांची?
मला ट्रेनिंग देण्याची पद्धत ही युनिक वाटली. त्यांनी फक्त ट्रेनिंग दिली आम्हाला आणि चांगलं शिकवलं, बाहेरचंही नॉलेज दिलं आम्हाला थोडं.
आणि स्कूल आणि इन्स्टिट्यूटमध्ये काय डिफरंट आहे असं तुला वाटतं?
स्कूलमध्ये फक्त आपल्याला पुस्तकातलं ज्ञान देतात आणि इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला सगळं सर्व बाहेरचं पुस्तकातलं सर्व ज्ञान देतात.
बरं. आणि विशेष अ, सरां किंवा तुला ट्रेनिंग देताना मध्ये समजा काही प्रॉब्लेम असतील, क्वेश्चन्स असतील, तर सॉल्व करण्यासाठी तुला मदत केली का त्यांनी?
हा, त्यांनी खूप मदत केली मला. काही अडचण आली का त्यांनी मला सगळं नीट सांगितलं आणि मला मदत केली त्यांनी ते सोडवण्यासाठी.
हां हां. आ-
ते प्रॉब्लेम्स आले काही ते सोडवण्यासाठी त्यांनी मदत केली मला.
तर काही गोल्डन मेसेज द्यायचा आहे का तुला?
तुम्ही सगळ्यांनी शुभम कम्प्युटरला या आणि हुशार व्हा.
आणि अजून दुसरं काही स्टेटमेंट, समजा करिअर मार्गदर्शन किंवा.
काही नाही. नाही नाही.
<laughs>